गावात किती घाण झालेलं, गावात बघत नाही, काय नाही.
काय नुसतं सगळीकडे घाण घाण घाण, नुसतं घाण घाण झालेले. काय तर ते बोलायला लागते सरपंचाने, सरपंचाला बोल. ए, गप्पा गप्पा.
निवडून देताना तसलीच देणार त्याने.
राम राम
राम राम. का चाललंय? लय गोंधळ सुरू केला.
काय उठली गावात सगळं आजारी पडाली माणसं, काय करायचं?
सांगा आता समस्या सरपंचला.
सरपंच, आता विषय असा झालाय, गावात आतापर्यंत ही पोर पोराटकी सगळा पोरखेळ व्हायला लागलाय. कुणाचंच कुणाकडे लक्ष नाही. सात सध्या आता पावसाळ्याचं वातावरण असं आहे, घरागणीस आजारी माणूस पडायला लागले, दूषित पाणी ही जरा आपली ग्रामपंचायतची जबाबदारी आहे, स्वच्छता राखणं. ठीक आहे, ग्रामपंचायतची म्हणजे एकट्याची नाही, ह्या सगळ्याचीच मिळून काम करण्याची प्रवृत्ती पाहिजे. त्यातून स्वच्छता करणं ही महत्त्वाचं आहे. आज घरागणीस आकड्याचे पेशंट आहे, इतकी परेशानी व्हायला लोकांची, मग ही कशामुळे व्हायला लागले? प्रत्येकाच्या हातनं का करायला लागली, स्वतःची घाण स्वतः टाकायची नाही. मग सगळं काम काय ग्रामपंचायतनंच करून होत नाही, लोकांनी बी सहकार्य केलं पाहिजे.
तुम्ही बी थोडं लक्ष घाला.
आणि तुमचं थोडं कमांड ठेवा. आम्ही सांगून दमलोय, सगळ्यालाच झाले, बोलून करून झाले, सगळ्याला पेशंट पोचविले, सगळं केलं, पण शेवटी कुठंतरी स्वच्छता झाली पाहिजे आणि ही आजार थांबला पाहिजे, ही महत्त्वाचं आहे.
आणि निवडून देऊन तर अध्यक्ष काय उपयोग आहे? कोणीच बघायला तर नाही. बॉडीच बरकस करा आणि पुन्हा निवडणूक घ्या.
आबाचं एक नंबर पटलं मला, एक घाव दोन तुकडे, हे खरं बोलणं पाहिजे.
सगळं तुमचंच चालू आहे. आमच्याकडे बी जरा लक्ष द्या की तरुणाकडं. सगळं तुमचंच चालू आहे.
तरुणाकडे लक्ष द्या अध्यक्ष, म्हणजे ह्यांचे लग्न करा.
ती विनोदाचा भाग सोडा. मी गावात फिरून आलो, गावात सगळी घाण आहे. सरपंच म्हणून माझं कर्तव्य बरोबर आहे, पण तुमचं सहकार्य मला अपेक्षित आहे. डॉक्टराला संपर्क केला, डॉक्टरांनी सांगितलं अनेक प्रकारचे रोग गावात आहेत, पण ही जबाबदारी सरपंचाचीच आहे असं तुम्हाला वाटत असेल तर ती मी जबाबदारी घ्यायला तयार आहे. पण माझी एक अपेक्षा तुमच्या सगळ्याकडनं, कारण आपण सगळे मिळून जर गावची स्वच्छता केली, आज बघा तुम्ही सगळ्या गटारी तुंबल्या, नको ते रोग झाले, सार्वजनिक आरोग्य बिघडलं, शरीरावर नको ते परिणाम झाले. ह्या सगळ्या गोष्टीची मी पाहणी अजून एकदा करतो. पुन्हा एकदा मी डॉक्टरांना बोलतो, प्रशासनाला बोलतो, पण रोगराई आपली गावातली नाहीशी झाली पाहिजे मॅडम. कारण काय, ही ज्येष्ठ मंडळी आहेत, छोटी छोटी मुलं आहेत, आज त्यांच्या आरोग्याला, महिला आहेत, ह्या सगळ्या आरोग्याला सगळ्यांच्या धोका आहे. आणि म्हणून सरपंच या नात्यानं गावचा कारभार करत असताना ही जर माझी जबाबदारी अशी तुम्हाला वाटत असेल तर मी तुम्हाला एक विनंती करणार आहे, आपण सगळे मिळून ही गावात जी रोगराई पसरलेली आहे, आज तुम्हाला काय वाटतंय, मला स्वतःला चिकनगुनिया झाला, पण तुमच्यासाठी मी आज घर सोडून बाहेर आहे. मला एक विनंती करायची आहे तुम्हाला, डॉक्टरांकडे जाऊयात, जे काही साथीचे रोग आहेत त्याच्याबद्दलची माहिती मी उपलब्ध करून घेतली आहे, लोकांमध्ये जनजागृती करूयात आणि आपणाला होता येईल तेवढ्या उपाययोजना करायच्यात. पण एक मात्र नक्की आहे, मला तुमच्या सगळ्यांची साथ.
आम्ही तुम्हाला निवडून दिले आणि तुम्ही ही घाण काढावी लागते, सगळी ही घाण काढून रोगराई थांबवावी लागते. कटाळून गेला जीव माणसं दवाखान्याला.
काय आता मी तर एकट्यानं काय काय करू, तरी बघू जेवढं जमल तेवढं करतो, बाकी काय होईल. या कुत्र्यांचा एक बंदोबस्त केला पाहिजे. काय कुत्र्यात काय गावामध्ये राहिले नाही आता, माणसंही तसे आणि या कुत्र्यांचा अजून वेगळंच आहे.
राम राम सरपंच.
अरे काय पद्धत आहे काय तुमची, उघड्यावरच?
मग आता करायचं कुठं?
धन्य आहे धन्य आहे. आता
मुतारी आहे का गावात?
मुतारीला जागा आहे का गावात?
आता जागा बघायचं कुणाचं काम आहे? सरपंचाचं कामचं.
तू गावठांची धरलेली जागा ती आहे, आत्ता बांधतो तिथं मुतारी.
हा, माझी दिसली का जागा? सगळ्या गावात धरलेली सोडली आणि माझीच बरं तुम्हाला दिसली.
मग आता कसं करायचं?
मग असंच करायचं.
हॅलो, अरे हा दत्तू, कुठे आहेस तू? बरं ऐक ना, जरा ते जेसीबी घेऊन ये इकडं. हा हा, किती वेळात येतोस? अरे इथं शाळेच्या पुढे ये.
काय करायलो सरपंच?
अरे काय सगळं घाण, सगळे गटारे, सगळे हे काय ठेवलंय गावामध्ये तुम्ही लोकांनी?
ते गावठी जागा पकडलेली आहे मी.
तुझी कसं काय गावठी जागा होऊ शकते? हे ग्रामपंचायतची गावठाण आहे.
त्या सगळ्यांनी नाही, सगळ्यांनी पकडल्यामुळे मी बी पकडली.
म्हणजे सगळ्यांनी पकडली म्हणून तू पण पकडली.
हो.
अरे ह्या घाणीमुळे तुम्ही ही जागा पकडल्यामुळे ना निम्म गावात आजारी पडलंय. ह्या स्वच्छतेचं काय आहे की नाही तुम्हाला?
पहिलं सगळं गावाची स्वच्छता करा.
नाही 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 नाही, हे गावावर हे जागेवरचं अतिक्रमण थांबवलं पाहिजे. ही जागा तुमची होऊ शकत नाही, गावठाणची ग्रामपंचायतची जागा आहे. येते लक्षात?
तुमच्या डोळ्याला माझी जागा दिसली आहे.
माझी म्हणजे काय, तुझी जागा आहे का हे? अरे हे ग्रामपंचायतची गावठाणची जागा आहे सगळी.
माझा आट आहे या जागेचा.
आट? आणि तुझ्या नावावर कसं काय हे ग्रामपंचायतच्या जागेचा आट?
पहिल्या सरपंचांनी आमच्या नावावर जागा करून दिली. आमच्या गल्लीतून त्यांना भरपूर लीड दिलेत.
अरे प्रत्येक जण जर असंच म्हणत बसला तर कसं करायचं आम्ही गावचा कारभार? ही गावठाणची जागा आहे, तू म्हणतोय माझ्या जागा नावावरती आहे, तो म्हणतो माझ्या नावावरती आहे. ह्या सगळ्या जागेची मी चौकशी करणार आहे आता. हे काढू देणारच की नाही तो आता?
नाही, सगळ्या गावाची काढा, नंतर माझी काढा.
ठीक आहे, बघू कसं काढू देत नसते, चौकशी करतो याची मी.
ए आम्ही तिकडे तिकडे रे. बस.
बोल की.
का म्हणाले सरपंच?
सरपंच म्हणाल ते जागा काय साफ करायची, असं करायची, तेच करायची म्हणाल ते सरपंच.
का म्हणला तू?
त्या सगळ्या गावाची काढा, नंतर माझी काढा म्हणलं.
माझी पण म्हणाल ते, म्हणलं सगळ्या गावाचे काढा, मी पण म्हणलं.
हा.
मग त्याला ठोसा देऊ नका एक चांगला.
नाही देणार तो परत निघून गेले लगेच ते.
त्याला काढू देऊ, पहिले गावाची काढ म्हणा आपल्या, पुन्हा आपल्या जागेवर ये म्हणा.
हा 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 हा.
त्या पलीकडे माझी जागा आहे ती.
अरे काय लावलंय? गेलतो. संडास बांधला नाही का घरी? एक तर पैसे उचलता संडासचे, पैसे खाता आणि परत इथं येऊन हाकता. बरं दिसतं का रे तुम्हाला? आणि परत मलाच नाव ठेवताय. लाजा की जरा जीवाला. असं उघड्यावर येऊन बसायला बरं वाटतंय का तुम्हाला? एक तर ते संडास वापरा, नसेल तर पैसे परत करा. उद्या तुम्हाला इथं दिस, तुला सांगतो काय ते, आणि दंड केल्याशिवाय सोडणार नाही तुला. एक तर सरकारचे पैसे खायचे, संडासाचा वापर करायचा नाही आणि उघड्यावर येऊन बसायचं. मला ताप झाला या लोकांचा.
काय लागा आपल्या गावातली लोक सगळं आमच्या पप्पाच्या पाठीमागं, स्वच्छता झाली स्वच्छता करा, आजार झाला आमच्याच पाठीमागं सगळं.
आता सरपंच आहे, सरपंचाला करावं लागते ना, का दुसऱ्यानं कोणी करावं का? सरपंचाला करावं लागते ना.
अरे याचे पप्पा तर कुठं सरपंच आहेत, याची मम्मी सरपंच आहेत. घरी जाऊन घरी बसते याची मम्मी, पप्पा टाटचे कपडे घालून फिरते.
पप्पाला मी कितीदा सांगितले पुढे पुढे करू नका, पुढे पुढे करू नका, तसंच आहे त्यांचं सगळं. आता ते अध्यक्ष गेले जागा काढा, अतिक्रमण काढा.
अवघड झाले सगळं. आता भांडणाचा मग आहे का नाही फुकट?
अरे तुझे पप्पा सरपंच ना, सरपंच करावं लागते ना सगळं ती.
आता फुकट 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 भांडणाचा मोळ आहे, फुकट.
काय कुठे जायला सरपंच?
काय सगळं अतिक्रमण काढायचं चाललंय? तुम्ही सगळ्या गावाला घाण करून ठेवले की. नको तिथं घाण, नको तिथं जागा, नको तिथं अतिक्रमण.
आमची पण जागा काढणार आहोत.
का लावलंय काय तुम्ही लोकांनी? आणि परत तुम्ही म्हणताय की सरपंच काहीच करत नाहीत, सगळं आता काढून घ्यायचं नियोजन केलंय.
आमची पण जागेवर काढणार आहोत का?
मग काय आमच्या पण मन का आता तुझ्या जागा वेगळी आहे का?
धरलेले आहे मी.
धरलेले नाही, काहीच नाही. मी ग्रामपंचायतचं जिथं जिथं जागा आहे तिथलं सगळं अतिक्रमण काढणार आहे.
तसं का नाही माझ्या जागेवर काढायची वेळ नाही.
नको ते रोग व्हायला लागलेत लोकांना, जिथं बघेल तिथं तुम्ही जागा पकडलेली आहे.
सगळ्यांनी काढा, मग पुन्हा माझ्या जागेवर या.
अरे अध्यक्षाचा मुलगा आहेस तू, अध्यक्षांनी सगळ्या गावचं बघायचं असतंय.
ते काय नाही, तसलं काय नाही, माझ्या जागेवर काढायचं नाही.
मी आता जेसीबी आणायला चाललोय आणि मी काढणार म्हणजे काढणार.
या तुम्ही, बघतो मी. या, मी बघतो तुम्हाला.
काय डोक्याला ताप झालाय लोकांचा.
हा बा, काय झालं तुमच्या गुडघ्याचं आकड्या घालता ती?
काय आकड्यानं 10,000 रुपयाला गंडा बसला मला.
अहो माझं बी ते झालेलं, तसं झालं ते आता जरा बरं झालं की चांगलं झालं. आता आपलं काय नाही बघा निवांत. राम राम सरपंच,
राम राम.
राम राम.
आपलंच तुमचं नाव काढलं.
आताच तुमचं बोलावलं होतं.
कसं काय मग आबा का चाललंय?
का नाही ते काय झालं त्या ह्याचं पहिलं आपलं काम म्हणलेलं.
अरे काय आबा, त्या दिवशी बैठकीत बोललो तुम्ही आणि नको ते सगळं सगळं होऊन बसला.
हा का?
अहो काय ज्याने त्यांनी विरोध करायला लागला, ते अतिक्रमणची जागा काढायचं ह्यानं म्हणलं ते आम्ही,
हा
तो म्हणतो माझी जागा आहे.
कुणाची जागा आणि काय जागा?
अध्यक्ष तसं नाही आबा, लोक बरोबर नाही. अध्यक्षाचा वर्ग म्हणते माझी जागा आहे.
नाही, जागा कुणाचीच नाही ती.
हे बघा, काही असो रोगराई आहे गावात, जिथं तिथं लोकांनी अतिक्रमण केलंय, बरोबर आहे.
हा केले आणि गहाण सगळी.
तुम्ही आबा बोललो बैठकीत त्या दिवशी, असं ठरलं आपलं की आपण ही सगळी जागा अतिक्रमणची ग्रामपंचायतची परत करायची आणि आपणाला सगळी घाण गावाची काढायची आहे आणि गावातली रोगराई आपणाला कमी करायची आहे.
हा करायची, कमी करायची आहे, करायच लागते, काढू आपण.
मग काय पर्याय काय आता त्याला? तुम्ही आहे माझ्यासोबत, चला.
हाव घे, चला. अहो ते काढावंच लागते. तुम्ही सरपंच महागच घेऊ नका हो.
होय आबा बरोबर आहे, पण आता ते करणार कसं हो?
हा अहो सगळं तुमच्या हातात आहे आणि मी पाठिंबा आहे की तुम्हाला.
आबा कुठं चालले?
अरे तू हे तर कसं काय?
उग बसलो.
का रे जगू, लय अडचणीला बसलेस?
त्याचा धंदाचा अडसांदीचा आहे.
अहो ते जाऊ द्या आबा, कुठं चालला?
चालला ते तू जागा फिगा धरली काय तिथे?
मी नाही बाबा धरली.
मग चल ते घाण समजा गावात उठली आहे, ती जागा काढू, ती सफाई करून देऊ त्या सरपंचाला.
होय होय होय,
एकट्या बिचाऱ्यानं त्यांनी तरी काय करणार?
बरोबर बरोबर, चला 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 चला.
गावाचा पाठिंबा लागतो.
अरे जगा तू जागा फिगा धरली काय?
नाही आबा, मला काय गरज आहे जागा धरायची?
हा. हा,
अहो माझं काय, माझी हाय जागा भरपूर आहे मला.
तुझा धंदाच मोठा आहे, तुला जाग्याला का नाही ह्याला बाकीच्याला काय कमी पडणार आहे का?
आबा, आपलं गाव बरोबर नाही आबा.
अहो
चावडीवर एक बोलतीत लोक आणि इथं प्रत्यक्षात एक बोलतीत.
अहो मी खंबीर आहे की, तुम्ही काय काळजी करा.
काय काय खंबीर आबा.
अहो मी पट्ट्या बघा तुम्ही ह्यांना जाऊ तो हात कसा आहे ते गावाला.
बघा आबा, तुम्हाला सांगतो, तुम्ही पुढाकार घेतला म्हणून मी करतो बघा.
मी खंबीर हो, करा करा, मी तुमच्या साथीला बरोबर मग आहे.
बर
आपण तेच करायचं नाही.
आबा बोला आता, ही अध्यक्षाचा मुलगा काय करा सांगा.
हो बर. का रे बाबा, तू गावठाणच्या जागा कस काय धरली?
गावानं धरली म्हणून मी धरली.
अरे गावानं गो खाल्ला म्हणून तुम्ही बी खावा.
आबा तुम्ही मला का म्हणला तसं?
चांगला शेड मारून बसलाय. त्या बिचाऱ्यानं काय करावं त्या सरपंचांतरी? गावात साथीला नाही म्हणून त्या एकट्यानं तर काय करावं? आणि तुम्हाला बघतो मी बी पट्ट्या.
कोण काय करते बघू.
अरे काय करताय म्हणूच नको, करून दाखवतो तुला. मी भेट नाही रे सरपंच, बोलवा देशी बी काढून टाकू त्याला. मी समोर उभारतो, तुम्ही भेवूच नका.
बर,
तुम्हाला सगळं दाखवतो बघा आता सांगतो.
दाव दाव दाव, तुला काय दावायचं?
कोण काढते दाखव म्हणजे बघू या.
ते तसल्या धमक्या देऊ नको. अरे अख्खं गाव आहे माझ्या बाजूनं.
कोणतं गाव?
हे काय सगळं गाव माझ्या माग आहे.
कुठं आहे?
अरे कुठे गेले हे सगळे आता?
अहो आबा थांबा की.
अरे कशाचा थांबन कर बाबा, चल पळ उग.
अहो अतिक्रमण काढायचं.
अरे कशाचा अतिक्रमांकाने हे आले त्या पोरानं हातेर कसले काढले, जाऊ दे ते गाढवाच्या गांडीत. कशाचं अरे कशाचं गावान ठेव, मातीत जाऊ दे, आपला जीव बघ बचवून घे भाऊ, बाकीचं करू नको फुटाना नाही ते मला नग नग काय काढायचं ना, तू तुला काढायचं जा एकटा काढीत बस.
अहो ते शेड काढायचं नाही का आपल्याला? अहो आबा पण आपल्याला शेड काढायचं नाही का ते? अहो अतिक्रमण काढायचं नाही का ते?
जीव घालू का या गावाच्या पायात?
बर आलो मी.